राज्यातील 25,000 पत्रकारांसाठी समांतर योजना लागू करण्यास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला आहे.
महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष मनीष केत यांनी मुंबईतील मंत्रालयात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. या भेटीदरम्यान त्यांनी राज्यातील अधिस्वीकृतीधारक पत्रकारांप्रमाणेच इतर माध्यमातील पत्रकारांसाठीही समांतर योजना सुरू करण्याची मागणी केली. सध्या राज्यातील 3500 अधिस्वीकृतीधारक पत्रकारांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळतो. मात्र दैनिकांमधील इतर पत्रकार, न्यूज चॅनल आणि डिजिटल मीडियातील सुमारे 25,000 पत्रकार या योजनेपासून वंचित आहेत. या पत्रकारांसाठीही सन्मान योजना लागू करावी अशी मागणी मनीष केत यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडे केली. या मागणीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला असून अशा प्रकारची समांतर योजना लागू झाल्यास राज्यातील मोठ्या संख्येनं पत्रकारांना त्याचा थेट फायदा होणार आहे.